खायला अन्न नाही, काय आणि खायला अन्न नाही नेसायला साडी, खायला अन्न नाही नेसायला साडी, राहायला माळी त्यांना फिरायला गाडी, राहायला माळी त्यांना फिरायला गाडी, राहायला माळी त्यांना फिरायला गाडी. कोणाच्या भरोशावर? तुमच्या आमच्या मताच्या भरोशावर. एकदम बरोबर. भारतीय घटनेचे शिल्पकार प्रभूचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे खस्ता खाल्ल्या, जे त्रास भोगला आणि तुमच्या आमच्यासाठी बहुजनांसाठी मताचा जो अधिकार भेटून दिला, त्या मताच्या अधिकारावर हे लेखाचे गलगंड झाले, हे लांडगे चोट्टे तुमचा आमचा फायदा घेऊन राहिले. आता यायले आपल्याला पदावर उतरायचं आहे. याच्यासाठी आपल्याला आपले राजेंद्र कवडूजी निमसटकर साहेब यांच्या गॅस सिलेंडर समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने आपल्याला विजयी करायचा आहे. बिलकुल बरोबर आहे. पण आतापर्यंत ज्यांना ज्यांना त्या लबाड लांडग्यांना आपण निवडून दिलं त्यांना खुर्चीच्या खाली उतरवायचं आहे. बरोबर की नाही? बरोबर. तुमच्या आमच्या भरोशा, कोणाच्या भरोशा? आपली परिस्थिती कशी आहे? अहो खायला अन्न नाही नेसायला साडी, खायला अन्न नाही नेसायला साडी, राहायला माळी त्याला फिरायला गाडी, राहायला माळी त्याला फिरायला गाडी, अहो राहायला माळी त्याला फिरायला गाडी. आणि साहेबाच्या गळ्यामध्ये कुत्र्यासारखे काय, अहो साहेबाच्या गळ्यामध्ये कुत्र्यासारखे काय, समाजाचं काय रे गड्या समाजाचं, आमच्या समाजाचं काय रे गड्या, आमच्या आदिवाशांचं काय रे गड्या, आमच्या बहुजनांचं काय रे गड्या बहुजनांचं काय. अहो शेतकऱ्याच्या आत्महत्या, दादा जेव्हा शेतकऱ्यावर जो काही प्रश्न उमटवते ना, उद्भवते ना, ते आमचा राजीव भाऊ तेव्हा ताकदीनं शेतकऱ्यासाठी, ते कोणत्या जातीचा असो, ते कोणत्याही धर्माचा असो, ते कोणत्याही पंथाचा असो किंवा ते कोण्याही पक्षाचा असो, कोण्याही संघटनेचा असो, त्याच्यासाठी अर्ध्या रात्री झोपेतून उठून किती किती थंडी असू द्या, पाऊस असू द्या, ऊन असू द्या, वारा असू द्या, आमचा राजूभाऊ ताकदीनं राजूभाऊ निमसटकर त्या शेतकऱ्यासाठी पुढे येते. जेव्हा साहेब सभा होते ना एखाद्या ठिकाणी, एखाद्या ठिकाणी आमदार खासदाराची सभा होते साहेब, तेव्हा आमचे राजूभाऊ त्यांच्या त्यांच्याकडे प्रश्न घेऊन जातात. साहेब हे आमच्या जिल्ह्यातले, वणी जिल्ह्यातले, वणी तालुक्यातले लोक आहे, या शेतकऱ्यांसाठी काहीतरी करा. बरोबर. हा अहो शेतकऱ्याच्या आत्महत्या पेपरामध्ये फोटो, शेतकऱ्यांच्या आत्महत्या पेपरामध्ये फोटो. साहेब म्हणे कार्यक्रम झाल्यावर भेटू, साहेब म्हणे कार्यक्रम झाल्यावर भेटू, साहेब म्हणे कार्यक्रम झाल्यावर भेटू. आम्ही हे करू आणि ते करू मग सारे भाई, आम्ही हे करू आणि ते करू मग सारे भाई. दलितांचं काय रे गया दलितांचं, आमच्या आदिवाशांचं काय रे गया आदिवाशांचं काय, आमच्या बहुजनांचं काय रे गया बहुजनांचं काय, आमच्या ओबीसीचं काय रे गया ओबीसीचं काय, आमच्या ओबीसीचं काय रे गया ओबीसीचं काय. हा. अर्धे आम्ही, आजकाल ते रोजगार हमीची योजना चालू आहे. अर्धे आम्ही अर्धे तुम्ही रोजगार हमी,
अर्धे आम्ही अर्धे तुम्ही रोजगार हमी.
साहेबाचा आदेश येतो, ए बुड्डे हो, मागच्या वर्षी जे काही रोजगार हमीचे कामं झाले, जे गड्डे झाले, त्या गड्डे डबल खोदा आणि त्याच्यातच झाडं लावून द्या, म्हणजे बाकीचा गल्लुऱ्या खिशा कोणाच्या भ्रष्टाचारी साहेबाच्या. अर्धे आम्ही अर्धे तुम्ही रोजगार हमी,
अर्धे आम्ही अर्धे तुम्ही रोजगार हमी.
साहेबाचा आदेश येता लागता सर्व कामी,
साहेबाचा आदेश येता लागता सर्व कामी, साहेबाचा आदेश येता लागता सर्व कामी.
अहो अहो तुमच्या झोपडीकडे बघून रे.